Mumbai महापालिकेत 27 हॉस्पिटलनी ऑल इंडिया केमिस्ट असोसिएशननी औषध पुरवठा बंद केला आहे.
ऑल इंडिया केमिस्टच्या चेअरमननी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन ही माहिती दिलेली आहे आणि परत 200 करोडची औषधाची मागणी झालेली आहे. त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की 160 करोड पहिले आमचे द्या, याला 3 वर्षात पैसे दिले गेले नाहीये, ते आमचे द्या, तर आम्ही ह्या गोष्टी परत चालू करू. ऑल इंडिया केमिस्टची जी पूर्ण टीम आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा एकही पर्सन, एकही व्यक्ती त्या ह्याच्यामध्ये नाही. सगळे महाराष्ट्र सोडून सगळे बाहेरचे आहेत. बघा, आम्ही नेहमी ओरडून ओरडून सांगत होतो की 3 वर्ष या महानगरपालिकेमध्ये कोणी नाही, नको नको ते आरोप करायचे आणि कुठेतरी वेगळीकडे तो विषय डायव्हर्ट करायचा. आज 160 करोड महानगरपालिकेच्या माध्यमातून द्यायचं आहे. महानगरपालिकेचे ऑडिट डिपार्टमेंट याला आता तयार नाही, कारण महानगरपालिकेची ऑलरेडी जी ठेवलेल्या ठेवी होत्या त्या संपवल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे अशा महानगरपालिकेला कशा प्रकारे रन करायचं ही आता आयुक्तांना पडलेली काळजी आहे. कारण रस्ते धुण्यासाठी 4-4 हजार करोडची टेंडर निघाली आहे. रस्त्यांच्या करोडोंवरती आमदार आदित्य साहेब यांनी ऑब्जेक्शन घेतल्यामुळे ते थोडं थांबलंय. सगळ्यामध्ये करोडोची करोडो कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकलेली आहे. त्यामुळे आता मुंबई बकाल होण्याच्या मार्गावर आलेली आहे, कारण स्वच्छतेच्या ह्याची घेतलेले पैसे दिले गेले नाही आहेत, सगळ्याचे पैसे बाकी आहेत. उद्या प्रत्येकाने ठरवलं आपण बहिष्कार टाकायचा, आपण काम नाही करायचं, तर मुंबई बकाल व्हायला वेळ नाही लागणार. आणि म्हणून मुंबईकरांनो सावध व्हा. या गोष्टी आम्हाला विचारतात 25 वर्ष केलं काय, 25 वर्षात ही वेळ आणली नाही कधी. 25 वर्षात जास्तीत जास्त लोकांना सुखसोयी देण्यामध्ये महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका एक नंबरवर राहिलेली आहे. हे नुसतं आता मुंबई महानगरपालिका नव्हे तर ज्या गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल्स आहेत राज्याच्या, त्या हॉस्पिटलमध्ये तर ऑलरेडी तुटवडा आहे औषधांचा. आणि लाडक्या बहिणीवर प्रचंड खर्च केला आणि आज त्याच लाडक्या बहिणींना औषधं मिळत नाहीयेत. त्याच लाडक्या बहिणींच्या आता इन्क्वायऱ्या चालल्या आहेत. त्यामुळे हा महाराष्ट्र कुठे चाललाय हे महाराष्ट्रातल्या जनतेने आणि मुंबईच्या जनतेने बघावं.